नमस्कार, मी कैलास सिपरकर आपलं स्वागत करतो. माढा मतदार लोकसभा निवडणूक 2024 संदर्भात आपण मतदारांच्या जनभावना जाणून घेणार आहोत. तर चला बघूया जनतेचं काय मत आहे. माढा मतदारसंघामधून आतापर्यंत शरद पवार यांनी उमेदवार डिक्लेअर केला नाही, ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
शरद पवारांनी
उमेदवार अजून डिक्लेअर केला नाही माढा मतदारसंघातून.
पण ते फिक्स करायला पाहिजे ना कोणतरी.
मग आता निंबाळकर उभा राहिलेत, मग तुमचं मत काय आहे?
निंबाळकरचं कसं आहे, निंबाळकर कधी आपल्या गावात येऊन पोचला का? पोचलं नाही.
बरं, धैर्यशील भैयांचं पण उभं राहायचं चाललंय.
धैर्यशील भैयाचं एक नंबर काम आहे.
तुम्हाला वाटतंय का त्यांना तिकीट भेटल, शरद पवार त्यांना तिकीट देतील असं तुम्हाला वाटतंय का?
आता ते त्यांचा पुढचा विषय आहे, पण धैर्यशील भैया चांगला माणूस.
मतदारसंघात 2024 ला आपलं मतदान कोणाला असेल?
शरद पवार साहेबाला तुतारी.
काय कारण काय?
शरद पवार पाहिजे आपल्याला. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार महाराष्ट्रात पाहिजे.
निंबाळकरांचं बी तालुक्यात काम चांगलं आहे की?
त्याला निंबाळकर निवडून आल्यापासून फिराकला नाही.
धैर्यशील भैया पण उभा राहणार आहेत.
100% धैर्यशील भाई येणार.
निवडून येणार 100%.
100% येणार.
आपलं काय मत आहे माढा मतदारसंघाबद्दल?
आपलं काय मोहिते पाटला गटात असतं ते.
मोहिते पाटील आणि निंबाळकर साहेबांना?
निंबाळकर साहेब आम्ही बघितला नाही तेवढा, स्टेजवरच बघितलेलं फोटो.
माढा मतदारसंघातून आपलं मतदान कोणाला असेल?
आपलं रणजित दादाला.
कारण?
रणजित दादाचं काम चांगलं आहे आणि पाणी बाबतीत त्यांनी काम चांगलं केलेलं आहे. फलटणचं पाणी पर सांगोला तालुक्याला जास्त पाणी आणलेलं आहे आणि राज्यात बीजेपीचं काम चांगलं आहे, त्यामुळं जास्तीत जास्त जागा बीजेपी जास्त येतील.
पण रणजित नाईक निंबाळकर म्हटले होते ना
नाही नाही नाही, येणार 1-1.5 लाख या
प्रश्न असा आहे की रणजीत सिंह नाईक निंबाळकर म्हटले होते की पुढच्या वेळेस सांगोला सुजलाम सुफलाम केला जाईल, पाण्याचा प्रश्न ठेवला नाही.
नाही नाही, बऱ्यापैकी त्यांनी कव्हर केलेलं आहे त्यांनी आणि चालू आहे योजना अजून त्यांच्या.
पण आतापर्यंत पाणी आलंच नाही ना, 5 वर्षात का पाणी आलं?
नाही नाही, पाणी आलंय ना, आलं कसं नाही.
कुठं आहे पाणी?
चालू आहे पाणी आता.
पण कुठं आहे पाणी? आलंय पण कुठं आहे
पाणी?
तर मित्रांनो, तुम्ही काय सांगू शकता?
अहो, 8 दिवसात प्यायला पाणी नाही, जमिनीला का येईल?
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं लक्ष्मीनगर मधील लोकांच्या भावना आहेत. आपण काय सांगू शकता माढा मतदार संघाबद्दल?
तुतारी.
तुतारी. कारण?
कारण मोहिते पाटलाचं काम चांगलं आहे, त्यामुळे त्यालाच आपला पट्टी.
शरद पवार म्हटलं होतं ना की सांगोला तालुक्याला पाणी आणतो.
शेतकऱ्याच्या हमी भावाला शरद पवारच माणूस चांगलं एकमेव.
पण शरद पवार साहेब माढ्यातून उभं राहिलो त्यावेळेस म्हटले होते ना की मी सांगोला तालुक्याला पाणी आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. तसं काय झालं नाही.
झालं नाही तर सरकार बदललं.
ठीक आहे, तर अशा पद्धतीनं लक्ष्मीनगर मधल्या लोकांच्या भावना आहेत. अजून आपण काही लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत. माढा मतदारसंघातून आपली कोणत्या उमेदवाराला पसंती असेल?
काय निंबाळकर कधी आलंच नाही, कधी कोणी बघितलं नाही त्यांना.
निंबाळकरांनी तर सांगोल तालुक्याला पाणी आणलंय अशी चर्चा आहे.
नाही, असं काय काय चर्चा उठून काय करायचं, चर्चेला काय करायचं?
मग आता धैर्यशील भैया का?
तसं आता नवीन बदलायच पाहिजे ना, बदल करायला पाहिजे त्यात.
शरद पवारांनी हे सस्पेन्स जे ठेवलंय आतापर्यंत, माढ्याचा उमेदवार डिक्लेअर केला नाही, ह्याच्या पाठीमागचं कारण काय असू शकतं तुम्हाला काय वाटतं?
काय तर कारण असणार ना त्याला, बिगर कारणात तिथे थांबत नाही, काय तर कारण असणार.
पण पवार साहेब पण म्हटले होते की ज्यावेळेस माढ्यातून उभं राहिलो त्यावेळेस सांगोल तालुक्याला पाणी आणतो, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ना आणतील काय अजून, काय लगेच काय म्हणलं म्हणून काय लगेच होतं का राव? येत नसतंय ना लगेच, असं आहे ते. लगेच येत नसतंय ना. आणि दुसरी गोष्ट काय माहित आहे का, आता निंबाळकरांना किती दिवस आता म्हणजे जाऊ द्या कामाला जाऊ द्या, पण एखादी गाव भेट किंवा काय गावात चाललंय किंवा आपण खासदार आहे त्या गावचं, तर तालुक्यातलं खासदार आहे, असं कधीच त्यांनी ते केलं नाही. कधी तुम्ही बघितलंच नाही, नाही आलेले किंवा हे ते केलं. गाव पण लागतं, गाव गाव भेटी द्यावं लागतं, गावातल्या भेटी भेटी सगळ्या द्यावं लागतं, कधी दिल्याच नाही त्यांना ते. असं दिले असं कधीच नाही, कुठल्याही गावातल्या माणसाला जॉब दिले का कधी?
आता हे जे पाणी मंजूर केलंय लक्ष्मीनगर, आचकदानी, नळेवाडी, ह्याच्याबद्दल आपण काय सांगू शकता?
अहो, आजच घोषणा काय, याच्या मागे 10 वर्ष गेलं पण कधी घोषणा नाही ना. आज इलेक्शनच्या तोंडावर कोण पण काय असं घोषणा करत असते ना. तुम्ही काम करा आणि मग काम केल्यानंतर आम्ही काम केलंय म्हणून सांगा. तुम्ही तुम्ही काम करायचं आहे म्हणून सांगता, मग अगोदरच हे काय असल्या घोषणा कराय तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही आता इलेक्शनच्या तोंडावर नेमकं आता ही घोषणा बाई चालू केली, काम केलं, पाणी आणलं, उद्घाटन, ही तुम्हाला 5 वर्षात कधी उद्घाटन किंवा तिथे येऊन तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे होतं मी हे काम केलंय मागच्या वर्षात, ते काम केलंय, पाणी आणले, आणि इथं प्रत्येक गावात गाव भेट द्यायला पाहिजे. तसं नाहीच झालं ना.
माढ्यातून प्रत्येक वेळेला उमेदवार निवडून दिला जातो, बदल पण केला जातो, पण माढा मतदारसंघातील खासदाराचं बऱ्यापैकी या 6 तालुक्यावरती लक्ष नसते, याबद्दल तुमचं काय मत आहे?
लक्ष नसतेच ना, लक्षच नाही.
का माढ्याच्याच बाबतीत असं का होतं?
असं काय म्हणजे कसं माहिती आहे का, बाहेरनं दिलेला उमेदवार वेगळाच राहतो, गावात त्या स्थानिक तिथला उमेदवार वेगळाच राहतो, उमेदवारावर फरक राहतो.
मग तुम्हाला सांगोल तालुक्यातला उमेदवार देता येत नाही?
देता येत नाही त्यांनी, आता पक्षश्रेष्ठीने द्यायला पाहिजे ना त्यांची. आपण काय देणार, आपण म्हणलं ना, आपण ह्याला द्या त्याला द्या, आपल्याला थोडंच आहे, पक्षश्रेष्ठीवर राहतो ना सगळं. पक्षाने ती करायला पाहिजे किंवा पक्षाने हे करून घ्यायला पाहिजे ना अगोदर.
तुमच्या गावाची पिण्याच्या पाण्याची परिस्थिती काय सर?
अहो, अतिशय बिकट आहे. 4-4 दिवसात एकदाच पाणी मिळते, ते पण तसं घाण पाणी प्यावं लागते. असं म्हणजे ते स्वतः पिऊन दाखवतं बरं त्याने खासदारांना किंवा आमदारांना इथलं पाणी एखादं पितोय बघ.
मग तुम्ही तक्रार करत नाही का तहसीलदार साहेबांकडे, बीडीओ साहेबांकडे?
हजार वेळा तक्रार केली त्या, काय कसं अजिबातच नाही, कोण त्याचा विचारच करत नाही ना.
लक्ष दिलं जात नाही का?
त्याने एकदाच पाणी पिऊन, एक दिवस फक्त पाणी पिऊन दाखवू द्या तिथल्या पदाधिकाऱ्याने किंवा आमदार खासदार, मग बघा त्यांना पाणी, ते बिसलरीच पाणी द्यावं, आम्हाला थोडं चांगलं तर पाणी देते, दररोज द्या पाणी, पाणी दररोज लागणारी वस्तू आहे हो. पाण्याशिवाय माणसं जगूच शकत नाही.
बरं, आता वंचित आघाडीकडून रमेश बावसकर उभं राहिले, त्यांच्याबद्दल काय सांगू शकता?
नाही, त्यांच्याबद्दल आपण काय, ते पण आता झालेत ना, त्यांच्याबद्दल आपण
त्यांची उमेदवारी जाहीर झाली.
नाही, होय ना, प्रत्येकाला प्रत्येकाचं हे आहे ना,
शरद पवार साहेब माढ्यातून धैर्यशील भैयांना तिकडे देतील असं तुम्हाला वाटतंय का?
द्यायला पाहिजे ना, बदल म्हणजे द्यायला पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की लक्ष्मीनगर मधल्या लोकांच्या अशा जनभावना आहेत.
माढा मतदारसंघातून आपलं मतदान कोणाला असेल?
महाविकास आघाडी, शरद पवार.
शरद पवार. शरद पवारांनी अजून उमेदवार डिक्लेअर केला नाही.
ती जी सांगते त्याच्यावर राहील, कारण भाजपनं काहीच काम केलं नाही. 5 वर्षामध्ये ह्या गावा लक्ष्मीनगरमध्ये एकही काम नाही, कुठलंही काम नाही. त्याच्यामुळं पाणी, आम्हाला पाण्याची एक तर मुद्दा पहिला सोय नाही. राजवाडीचं पाणी कंटिन्यू इंग्रज काळापासून होतं, ते आज रोजी गेल्या 3 पाळ्या सुटायला पाणी शिल्लक असताना ती सुद्धा सुटलं नाही. सातारा जिल्ह्यातला तलाव असल्यामुळं तिथल्या लोकांना तिथं पाणी ठेवलं आणि आम्हाला पाणी सुटलं नाही, त्यामुळे आमची पिकं जळली.
सचिन.
त्याच्यामुळे त्यांना मतदान आपण करू शकत नाही, कारण आमची पाण्याची सोय केली नाही. आमच्या गावाला पाण्याला, गावात पाण्याची सोय नाही. आज रोजी टँकर 4-5 दिवसातनं, 7 दिवसातनं एकदा पाणी येते. एवढी बिकट अवस्था पाण्याची आहे. ती जर पाणी सुटलं असतं तर गावातला प्यायला पाण्याची एवढी जाणवलं नसतं पाणी प्यायला. तर आज पाणी प्यायला सुद्धा, आंघोळीला सुद्धा पाणी नाही, असं कंडिशन गावात आहे. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की बाबांनो ह्यांना मतदान करायचं नाही, कारण ही फक्त थापा मारते, ती थापाड्यांना थापा त्यांच्या त्यांच्या जवळच. आपण ठरवलं की बाबा ही चुकीच्या माणसाला मतदान करायचं नाही.
पण शरद पवार पण पाणी आणतो म्हटले होते, त्यांनी तर कुठं पाणी आणलं?
त्यांनी प्रयत्न केलं, कोळा भागात वगैरे तिकडल्या भागात त्यांनी पाण्यासाठी प्रयत्न केलं, आलंय तिकडे पाणी आहे. पण ह्यांच्या 5 वर्षात ह्यांनी कुठेही थापा मारले, फक्त आणलं, पण कुठेही आणलं नाही, नेलं नाही, काय भानगड नाही, काय फक्त थापा मारायचं काम त्यांचं.
आता 883 कोटीचा निधी मंजूर आहे पाण्यासाठी.
आपला विश्वास नाही त्या गोष्टीवर, कारण काम कुठंच चालू नाही, थापा फक्त मारले, ते प्यायला पाणी नाही, 82 गावात टँकर चालू आहे. आणि मग पाणी आणलं कुठं गेलं कुठं, आणल्यानंतर आणलं म्हणायचं असतं. इथं काय सुद्धा नाही, कुठलीही प्रक्रिया नाही, फक्त आणलं. आमच्या डोळ्याला पाणी आले, पाणी कुठलं आलंय, डोळ्याला आले, आमच्या प्रत्यक्षात पाणी आलेलं नाही. आज आम्ही पाण्यासाठी रोज वन वन भटकतोय, आमच्या डोळ्याला पाणी येते, असे कंडिशन आहे आमचं. रोज 2 किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं आम्हाला. जे पाणी येतं 5 दिवसात एकदा, टँकर 5 दिवसात एकदा येतो, 6 दिवसात येतो, ते बी आता 2च खेपा टाकलेले ह्या 10 दिवसामध्ये. तिसरी खेप कधी पडेल का बंद होईल ते बी सांगू शकत नाही. काय म्हणजे पाणी लांब आम्हाला 2-2 किलोमीटरवर आणावं लागतंय. आमच्या पेजे पाण्याची सोय आज नाही, आणि ही पाणी म्हणते ती पाणी आणलं, ही कशाचं काय नाही, आमच्या डोळ्याला पाणी आले
आमदार शहाजीबापू पाटील म्हणतात की 40,000 निंबाळकरांना लीड देऊ.
नाही. इथं तालुक्यातनं मी त्याचं सांगू शकत नाही, तर तालुक्याचं मला माहित नाही, तर आमच्या गावातनं सुद्धा जाणार नाही एवढं मी सांगू शकतो. आमच्या गावातनं महाविकास आघाडी शरद पवार लीड जाणार एवढं खात्रीशीर सांगू शकतो.
वंचित आघाडीतून रमेश बावसकर उभं राहिले, त्याबद्दल काय सांगता?
काय नाही, ती माणूस चांगला आहे, पण आम्ही शरद पवारच.
पवार साहेब धैर्यशील मोहिते पाटील तिकडे देतील असं तुम्हाला वाटतं का?
आता ती पवार साहेबांचा प्रश्न आहे, जी पवार साहेब जी देतील यांना मतदान करणार एवढं निश्चित.
ठीक आहे. माढा मतदारसंघातून 2024 ला आपलं मतदान कोणाला असेल?
भाजप.
कारण?
कारण सगळं सत्तेत भाजप आहे.
सत्तेत भाजप आहे म्हणून. निंबाळकर साहेबाबद्दल आपलं काय मत आहे?
चांगला माणूस आहे.
883 कोटी रुपये आपल्याला शेतीच्या पाण्यासाठी निंबाळकरांनी मंजूर केले, त्याबद्दल काय सांगू शकता आपण?
883 कोटी मंजूर केले, याबद्दल आभार आहे.
तालुक्यामध्ये भरपूर कामं केलेत निंबाळकरांनी असं चर्चेमध्ये आहे.
चांगली गोष्ट आहे.
काय लोक पण निंबाळकर साहेबांबद्दल नाराज आहेत, किती आले नाही, त्याबद्दल काय सांगू?
त्यांना माहिती असेल की ते नाराज होणार. आपल्याला काही नाराजीबद्दल माहिती नाही.
केंद्रात भाजप यावं असं तुमचं मत आहे? तुम 2024 ला आपले कोणत्या उमेदवाराला पसंती असेल? रणजीत सिंह नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील पण उभं राहणार आहेत आणि आता वंचित आघाडीतून रमेश बावसकर उभा आहेत. आपलं काय मत आहे?
काय माहिती आता कोण चांगलं काम करेल त्याच्याच पाठीमागे जायचं.
तुमचं काय मत आहे, तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही निंबाळकरलाच करणार.
कारण?
कारण आम्हाला बरं वाटतं म्हणून.
ठीक आहे. तर आपलं काय मत आहे, भाजप की शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट? कोणाला मतदान?
शरद पवार.
शरद पवारांच्याच गटाला मतदान का करायचं?
काय मग पाणी नाही गावाला, काय नाही, दुसरं कोण देणार, काय करायचं?
पवार साहेब पण म्हटले होते ना शेतीसाठी पाणी आणतो, पण निवडून आले आणि परत आलेच नाही.
काय करते, काम करते.